घरच्या घरी मंचुरियन करताना ते छान असं बाहेरून क्रिस्पी होत नाही, कुरकुरीत होत नाही. त्याचबरोबर आपण कापलेल्या भाज्यांना खूप पाणी सुटतं, त्यामुळे त्याचे बॉल्स तयार होत नाही. त्याचबरोबर मंचुरियन तेलामध्ये सोडल्यानंतर ते सर्व भाज्या या सुट्ट्या सुट्ट्या होतात, विरघळले जातं आणि परफेक्ट असं स्ट्रक्चर, अशा पद्धतीचे परफेक्ट बॉल तयार न होता आपलं मंचुरियन अगदी व्यवस्थित तयार होत नाही. तर हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. खूप साऱ्या टिप्स आहेत, मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं चायनीज सेंटरसारखं मंचुरियन घरच्या घरी बनवून तयार करू शकता याची मला खात्री आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशा भरपूर टिप्स आहेत रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी चायनीज सेंटरसारखं मंचुरियन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी मी कोबी घेतलेला आहे. साधारणतः एक कोबीमधला अर्धाच कोबी मी या ठिकाणी यूज करत आहे. आता या ठिकाणी कोणत्याच भाज्या तुम्हाला ह्या किसून घ्यायच्या नाही, तर त्या कापून घ्यायच्या आहे. जास्तीत जास्त बारीक कापायच्या आहे. भाज्या किसल्या की त्यामध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणात होतं आणि त्यांना पाणी सुटतं, त्यामुळे भाज्या शक्यतो कापूनच घ्या. त्यानंतर भाज्या कापल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीच्या जाळीच्या भांड्यामध्ये त्या ठेवायच्या आहे आणि त्यानंतर ते हवेशीर ठेवायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये एक्स्ट्राचं जे मॉइश्चर असतं ते सुकले जाईल आणि तुमच्या भाज्यांमध्ये मॉइश्चर कमी होऊन तुमचे बॉल्स अगदी व्यवस्थित असे तयार होतील. जर तुमच्या भाज्यांमध्ये जर मॉइश्चर राहिलं तर तुमचे बॉल हे व्यवस्थित असे तयार होत नाही, त्यामुळे भाज्या सुकवून घ्या. अशा पद्धतीने छान अशा आपण या ठिकाणी शिमला मिर्च, कोबी आणि गाजर व्यवस्थित असं बारीक कापून घेतलेलं आहे. गाजर देखील किसून घ्यायचं नाही, कापूनच घ्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही कांद्याची पात देखील यूज करू शकता. मला सध्या ती भेटलेली नाही, अवेलेबल झाली नाही, त्यामुळे मी या ठिकाणी कांद्याची पात स्किप केलेली आहे. तुम्ही कांद्याची पात देखील यामध्ये यूज करू शकता. हे पहा, अगदी आपल्या तीनही भाज्या झालेल्या आहे कापून. त्यानंतर अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची तीनही आपण कापून घेतलेलं आहे. या ठिकाणी भाज्यांमध्ये मॉइश्चर राहू नये त्यासाठी एक तास मी फॅनखाली तशाच ठेवल्या होत्या. त्यानंतर बारीक कापलेला लसूण घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या, दोन हिरव्या मिरच्या तिखट आहे त्यामुळे मी दोनच वापरलेले आहे. त्यानंतर अद्रक, खूप सारा अद्रक आपण या ठिकाणी बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर सोया सॉस अगदी एक चमच्याला थोडासा कमी एवढा टाकलेला आहे. तर रेड चिली सॉस या ठिकाणी दोन चमचे एवढा रेड चिली सॉस टाकलेला आहे. एक चमचा साखर टाकलेली आहे. त्यानंतर आपण मीठ टाकत आहोत. साधारणतः लहान साईजचा दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे, कारण सॉसमध्ये देखील मीठ असतंच, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण मैदा आणि कॉर्नफ्लोअर वापरताना मैदा जर तुम्ही दोन चमचे वापरला तर एक चमचा कॉर्नफ्लोअर वापरायची आहे. आता या ठिकाणी तुमच्या भाज्यामध्ये किती प्रमाणात मॉइश्चर आहे त्यानुसार तुम्हाला वापरायचं आहे. या ठिकाणी मी साधारणतः चार चमचे मैदा टाकत आहे, तर त्यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लोअर वापरत आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही पोहे मिक्सरमध्ये फिरवून घेऊन वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही ऑप्शनल ठेवू शकता. त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा पोहे मिक्सरमध्ये बारीक करून वापरू शकता. हे पहा, छान अशा भाज्या सुकवल्यामुळे त्यामध्ये अजिबातही मॉइश्चर आलेलं नाही आणि त्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं पीठ वापरावं लागलं आहे, कारण जास्त पीठ जर वापरलं ते मंचुरियन चवीला अगदी छान असं लागत नाही. त्यामुळे भाज्या जास्त आणि पीठ कमी अशा पद्धतीने तुम्हाला मंचुरियन ठेवायचं आहे. हे पहा, सर्व भाज्या कट केल्यानंतर मी त्या हवेशीर फॅनखाली अर्ध्या तासासाठी ठेवल्या त्या अर्धा ते एक तासासाठी. हे पहा, आता सर्व जिन्नस यामध्ये अगदी व्यवस्थित अशा मिक्स केल्यानंतर अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे पीठ मिक्स करायचं आहे. जर तुम्ही हाताने जास्त मिक्स केलं तर हाताच्या उष्णतेमुळे त्यामध्ये आणखीन पुन्हा एकदा मॉइश्चर तयार होऊ शकतं. त्यामुळे हलक्या हाताने मिक्स करून छान असे तुम्हाला छोट्या साईजमध्ये बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असा बॉल्स तयार केला जात आहे. आपल्याला फक्त चार चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर लागलेली आहे आणि यामध्ये त्यामुळे खूप साऱ्या भाज्या यामध्ये दिसत आहे. पीठ आपण मापातच वापरलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व बॉल्स आपले तयार करून झालेले आहे. आता या ठिकाणी तुमचे मंचुरियन्सचे बॉल तेलामध्ये टाकल्यानंतर विरघळतात, कारण तुमचं तेलाचं टेम्परेचर हे पूर्णपणे हाय नसतं, तेल हे छान असं गरम झालेलं असावं. त्यानंतर बॉल्स सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम हा तुम्हाला मीडियम करायचा आहे, कारण मंचुरियन्स हे वरून तळलं जातं परंतु आतून कच्चंच राहतं. त्यासाठी तुम्हाला तेलाचं टेम्परेचर हे मीडियम करायचं आहे. अगोदर तेलामध्ये सोडताना तेल कडकडीत गरम असायला हवं. त्यानंतर तुम्हाला अगदी एक मिनिटानंतर लगेचच गॅसचा फ्लेम हा मीडियम करीत चार ते पाच मिनिटांमध्ये हे मंचुरियन्सचे बॉल लालसर रंगावर छान असे तळून होतात. अशा पद्धतीने सर्व राहिलेले मंचुरियन्सचे बॉल आपण तळून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकाल भुगा न होता अगदी परफेक्ट असे आपले मंचुरियन्सचे बॉल तळून झालेले आहे. तुमचे जर मंचुरियन्सचे बॉल क्रिस्पी झाले नाही तर तुम्ही ते दहा मिनटं थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पुन्हा सोडायचे आहे. सर्व मंचुरियन्सचे बॉल तळून झालेले आहे. आता आपण छान अशी त्याला ग्रेव्ही तयार करणार आहोत. यासाठी मी अद्रक लसूण टाकलेलं आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण शिमला मिर्च, गाजर आणि या ठिकाणी कोबी टाकलेलं आहे. तुम्हाला भाजी यामध्ये जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात देखील करू शकता, परंतु मी जास्त ग्रेव्ही करणार नाही, थोडासा ड्रायच ठेवणार आहे. त्यामुळे मी भाज्या थोड्याशा कमी प्रमाणात वापरलेल्या आहे. आता यामध्ये आपण रेड चिली सॉस आणि सोया सॉस टाकत आहोत. पूर्णपणे हाय फ्लेमवर आपण या भाज्या छान अशा क्रंची करून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मंचुरियन करताना तुम्हाला लोखंडी कढईचाच वापर करायचा आहे. लोखंडी कढईमध्येच तुम्हाला मंचुरियन्स तयार करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पूर्ण प्रोसेस ही तुम्हाला हाय फ्लेमवर करायची आहे. कुठेही गॅस कमी न करता तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. या ठिकाणी रेड चिली सॉसचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर कॉर्नफ्लोअर एक ते दीड चमचा मी पाण्यामध्ये विरघळून ती यामध्ये टाकलेली आहे मिक्स करून. त्यानंतर आपण ही छान अशी ग्रेव्ही पाच मिनटं हाय फ्लेम अगदी हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनटं आपण हे मंचुरियन्सचे बॉल मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच गॅस बंद केलेला आहे आणि आपण हे गरमागरम एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. या अगोदर देखील मी मंचुरियनची एक रेसिपी यूट्यूबवर शेअर केली होती, ती देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणारच आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या अशाच परफेक्ट रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणारे रेसिपी मिस करू नका. मंचुरियन आपलं तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.